मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
सातपूर शहराची पूर्वी ओळख शेती आणि यंत्रभूमी अशी होती. मात्र आता सातपूर शहराची ओळख दिवसानुदिवस गुन्हेगारी शहर म्हणून उदयास येत आहे. खून, हाणामारी, जबरी चोरी, चेन स्नॅचिंग अशा घटना सातपूरकरांना नित्याच्याच झाल्या आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी सातपूर परिसरातील महादेवनगर परिसरात आठ जणांच्या टोळक्याने एका तरुणास लाकडी दांडक्यासह कोयत्याने जबर मारहाण केली होती. या मारहाणीतील पोलिसांनी तात्काळ चार संशयित आरोपींना जेरबंद केले होते. मात्र त्यातील उर्वरित आरोपी अद्यापही मोकाट आहेत. त्यांना लवकरात लवकर सातपूर पोलिसांनी अटक करावी अशी मागणी महादेवनगर येथील रहिवाशांनी केली आहे. दरम्यान महादेवनगर येथील टवाळखोरीवर पोलिसांनी कारवाई करावी, तसेच महादेवनगर परिसरात पोलिसांनी रात्रीच्या वेळेस गस्त वाढवावी अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे.
माझं नाव आशा युवराज शार्दूल, राहणार महादेवाडी. माझ्या मुलावर असा हल्ला केला आहे आठ जणांनी. तो येता येत असताना रस्त्यानी त्याला अचानक गाडीवर येत असताना त्याच्यावर अचानक मागून येऊन कोयता टाकला. कोयता टाकल्यावर तो खाली पडल्यामुळं त्याचा पाय अटकला गाडीमध्ये. मग मागून त्यांनी एवढ्यांनी मिळून त्याच्यावर हल्ला केलेला आहे. तर माझा मुलगा आज मृत्यूच्या दारामध्ये तिथं दवाखान्यामध्ये पडलेला आहे. काय सांगायचं, माझ्या मुलाचे हे करायला पाहिजे आणि त्याला न्याय द्यायला पाहिजे साहेब. हीच माझी विनंती आहे सगळ्यांना आणि हेच माझं हे आहे.
कोणी मारलं त्याला? काय कारण होतं मारामारी त्याला मारायचं?
काहीच काहीच कारण नाही ना मारायचं. किरकोळ गोष्टीवरून पोरावर हल्ला केला आहे.
त्याच्यामधले सगळे आरोपी जमा आहेत का?
सगळे नाही ना, चारच जमा आहे, बाकीचे फरार आहे. त्यांना पण जमा केलं पाहिजे. नाही ते सापडतील तर त्यांच्या आईबापांना उचलायला पाहिजे. त्यांना बंद केलं तर तेव्हा ते सापडतील. त्यांना बंद केल्याशिवाय, ते आईबापाला बंद केल्याशिवाय ते सापडणार नाही. ते असेच पळत येतील. कारण का त्यांनी आज याच्यावर हल्ला केला, उद्या दुसऱ्यावर पण करू शकतंय. कारण का त्यांना मोकळा सापडेल ना का काय, कोण आपलं काय करणार आहे? कारण आपण याच्यावर हल्ला केला आहे, आपल्याला कोणीच काय करू शकत नाही. आज याच्यावर झाला, उद्या दुसऱ्यावर पण होऊ शकतंय हल्ला, होईल का नाही? मग त्याच्यावरतीच काहीतरी घ्यायला पाहिजे आणि त्याला न्याय द्यायला पाहिजे.
तुमचं नाव?
आशा युवराज शार्दूल.
मी नागेश शिवराज शार्दूलची छोटी बहीण. सर, इतका हल्ला केलेला आहे त्याच्यावर, म्हणजे त्याला चान्सच नव्हता काही करायला. पण मग म- त्याला न्याय भेटला पाहिजे एवढीच माझी विनंती. आणि जे पण मारणारे आहे ना त्यांना पण तशीच शिक्षा झालेली पाहिजे. कारण की आज त्याला जेवढा त्रास होतो ना ते कोणालाच कळणार नाही. कारण तो आज म्हणजे त्याचं इतकं रक्त गेलेलं आहे ना, काय सांगू सर.
नागेशला किती नागेशला किती टाके पडलेले?
त्याला बावीस टाके पडलेले, फक्त एकच जागी डोक्याला बावीस टाके पडलेले, इथं सव सव्वीस टाके पडलेले आहे. आणि बाकीचं मला नाही
पोलिसांनी अं, आरोपींना ताब्यात घेतले का सगळ्या?
नाही ना, अजून चार जण गायब आहे. म्हणजे आमची तीच नम्र विनंती माझ्या भा- म्हणजे माझ्या भाव माझी का माझ्या भावाला न्याय द्या आणि त्या लोकांना सगळ्यांना पकडून जरी ते नाही भेटले तरी त्यांच्या आईबापाला धरा आणि त्यांना अटक करा.
साधारण किती लोकांनी मार जोड केले त्यांना?
आठ जणांनी, साधारण ते आठ जण होते, पण मग पुढे प्लॅनिंग नाही होते ते, कारण त्याला काहीच चान्स नव्हता करायचा. आणि आमच्या आठ माम भावाचं भांडण झालेलं होतं, किरकोळ म्हणजे किरकोळ गोष्टीवरून झालेलं होतं, पण मग त्याला त्याचा काही संबंध नव्हता, तो बाहेर गेलेला होता, तो बाहेरून येताना त्यांनी अटक केलेला आहे त्याच्यावर.
अरे का इकडं बाहेरचे मुलं येऊन इथं आमच्या अ, महादेवाडीमध्ये येऊन दारू पितात, शिवीगाळी करतात, आमच्या इथल्या मुलांना पण दारू पाजून आपसा आपसात भांडणं करायला लावतात. तर याची तक्रार आम्ही पोलिसांना सांगितली होती, आम्ही दिली होती. पण आमचं एवढंच म्हणणं आहे का पोलिसांनी एक राऊंड तरी रोज इथं मारला पाहिजे. महादेवाडीमध्ये प्रशासनाने एक राऊंड तरी पोलीस पोलिसांनी मारला पाहिजे, आमची हीच फक्त अपेक्षा आहे.
पोलीस राऊंड मारत नाही का?
नाही मारत. पोलिसांनी राऊंड मारला पाहिजे, त्याच्या म्हणजे त्या भीतीने तरी मुलं राहणार नाही. आमच्या आया बहिणी सगळे इथं राहत्यात, घाणघाण शिव्या देतात, एकमेकाला बोलतात, असे एकदम आम्हाला लाजा वाटतं स्वतःला.
दरम्यान सातपूर शहरात गुन्हेगारीला पोलीस कधी अंकुश लावणार असा प्रश्न सातपूरकरांनी उपस्थित केला आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.